सध्या "batenge to katenge" असा एक नारा चालू आहे आणि त्याला तुमचे नेते की "डरेंगे तो मरेंगे" अशी एक लाईन चाल, कशाची भीती आहे, म्हणजे काय चाललंय नेमकं?
नाही, मला असं असं आहे बघा, भारतीय जनता पार्टी आणि संघ हे क्लासिकल फॅसिस्ट पार्टीज आहेत, फासीवादी पार्टी आहेत.
हां.
आणि फासिस्ट पार्टीमध्ये एक सूत्र, कॉमन सूत्र काय असतं की तुम्हाला कुठलं तरी द्वेष करण्याचं ऑब्जेक्ट मिळालं पाहिजे.
हं.
जर्मनीमध्ये हिटलरनी ज्यू लोकांना विलन केलं आणि म्हणजे ते राक्षस आहेत असं ते चिटकत करत त्यांना मारून टाकलं.
हं. हं.
जवळजवळ साठ लाख ज्यूंना जाळून मारलं.
हं.
मुसलमानांनी अशाच प्रकारे हिटलर फॅसिझम आणलं. कधी कुठं ज्यूज, कुठं कम्युनिस्टमध्ये इथं कुठले असं एक हेट ऑब्जेक्ट तयार करावं लागतं.
हं.
भारतामध्ये आर एस एसनी हेट ऑब्जेक्ट केलेले ते मुस्लिम्स धर्माचे लोक. पाकिस्तान केलं तर पाकिस्तानची काही धास्ती उरलेली नाही, कारण पाकिस्तानपेक्षा आपण सहापट मोठी क्षेत्रफळ आहे, अर्थव्यवस्था आहे, त्यामुळे पाकिस्तानची भीती बाळगायचं काही कारणच नाही आहे.
हं. हं.
जरी अण्वस्त्रधारी शक शक्ती असली तरी काही भीती नाही. मग आता पाकिस्तानचे एक एक सिम्बॉलिक शत्रू, हेट ऑब्जेक्ट पाकिस्तान राहिलं तर मग कोण, तर भारतातले सगळे मुस्लिम.
हं.
आता एक उदाहरणार्थ हिंदू धर्म खतरे में, हिंदू खतरे में कसं असेल, हिंदू लोक हे मुस्लिम समाजाच्या पाच पट सहा पट लोकसंख्या आहे.
हं. हं. हं.
म्हणजे तुम्ही हिंदूंच्यामध्ये न्यूनगंड भरताय का? की नाही नाही, तुम्ही जरी पाचपट लोकसंख्या तुमची असली तरी तुम्ही तुम्हाला पंधरा टक्के सोळा टक्के लोकांच्याकडून भीती आहे. आणि मुस्लिम समाजातले जे मूळ तत्ववादी फंडामेंटल आहेत त्यांचं पण हेच म्हणणं आहे की एक मुस्लिम दस हिंदू के बराबर, सौ हिंदू के बराबर, असं त्यांचं वाक्य आहे, तेच आपण रिपीट करतोय.
हं. दोन्हीकडे गट आहेत ती मानसिकता ती पर्टिक्युलर.
तेच थीम तीच आहे, थीम तीच आहे की मुस्लिमांनी मग तो हजार वर्षाचा इतिहास देतात की आम्ही इतक्या छोट्या मुस्लिम लोकांनी हिंदूंच्यावर राज्य केलं, हिंदू भित्रे आहेत, हिंदू काही लढत नाहीत, असं ते एक नॅरेटिव्ह पाकिस्तानमध्ये वगैरे चालतं, अजूनही चालतं.
हां. हं. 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 हं.
आम्ही पाकिस्तानला गेलो होतो तेव्हा आम्हाला पाहायला मिळालं. आणि तेच नॅरेटिव्ह आर एस एसकडून चालतं आहे, हिंदू खतरे में.
हं.
हिंदू कसा खतरे में असेल? म्हणजे की तुम्ही न्यूनगंड भरताय का हिंदूंच्यामध्ये?
हं.
पण ते काय आहे, त्यांना कुठलं तरी हेट ऑब्जेक्ट, द्वेष करण्याचं एक वस्तू तयार केल्याशिवाय त्यांचं फॅसिस्ट मुवमेंट पुढं जात नाही.
हं.
आता म्हणून त्यामुळं batenge to katenge म्हणजे काय, कुठलाही देश जर विभागला गेला तर तो नक्कीच पारतंत्र्यात जाईल.
हं.
आपला हिंदुस्थानचा गेला हजार वर्षात इतिहास पाहिला तर काय आहे, जयचंदनी पृथ्वीराज पराभूत करण्याकरता मोहम्मद गोरीला बोलवलं वगैरे, हे जे आहे ते इतिहासात होतं.
हं. हं.
त्या धर्माचा आणि जातीचा काही प्रश्न नाही. घर आपलं जर विभक्त झालं तर शत्रू आपल्यात आपल्याला आपल्यावर आक्रमण करतात. तर हे आहे त्यातलं सूत्र. पण हिंदीमध्ये बोलायचं किंवा ते असे शब्द वा वापरायचे की ते लोकांना असं वाटेल की बाई मुस्लिमांच्यापासून आपल्याला धोका आहे.
हं.
तर हे टिपिकल फॅसिस्ट मानसिकता आहे.
हं.
आणि मोदी जेव्हा लोकसभेमध्ये त्यांनी मुस्लिमांना टार्गेट करून भाषणं दिली, त्यामुळे त्यांची मानसिकता लक्षात आहे की हा अगदी सिम्पल आर एस एसचा प्रचारक फासिस्ट माणूस आहे आणि योगीमध्ये काही दुसरं वेगळं काही नाही आहे.
हं. हं.
त्यामुळं भाजपकडून देशाला महाशक्ती करणं, एक विकसित राष्ट्र करणं, एक थॉट लिडरशिप देणं की नाही खरंच देशाला एक जगाचा नेता होणं, ह्या गोष्टी शक्यच नाहीत.
हं. हं.
हा टिपिकल फॅसिस्ट मेंटॅलिटी यांची आहे.